हीतल्या कडधान्याचं आयुष्य संपल्यानंतर, जी दुसरी ओळ जी आपण कडधान्य घेतली आहे, कडधान्यांचं आयुष्य संपल्यानंतर फळझाडाला लागणारा नत्र, फळझाडांना लागणारा नत्र तूर पुरवते. कोण पुरवते? तूर पुरवते. चला अरे दोन वाफ्यामध्ये फळझाडं, तिसऱ्या वाफ्यामध्ये शेवगा मध्ये बघा. आता सिक्वेन्स ठेवायचा, दोन फळझाडं एक शेवगा, दोन फळझाडं एक शेवगा, असं सिक्वेन्स ठेवायचं. आता आपण रिव्ह्यू घेऊया. पहिली गोष्ट म्हणजे आता जे आरेखन आपलं चालू आहे ते तुम्हाला समजलं का? कोणाला नाही समजलं? हां बोला. हां, शांती शांती शांती. हो ना, सांगतो ना. She is must excited now to know everything. आपण काय केलं? प्लीज शांत. मध्ये काय लावलं? फळझाड लावलं. तिथून 1.5 फुटावर दुसरी लाईन कायची लावली? द्विदल लाईन कडधान्याची. आणि तिथून 1.5 फुटावर कायची लावली? मिलेटची लावली. चार कोपऱ्यात काय लावलंय? आता आपल्याला फळझाड्या घ्यायच्या, फळभाज्या घ्यायच्या, त्यासाठी जमिनीमध्ये ह्युमस पाहिजे. काय पाहिजे? ह्युमस. म्हणजे फळझाडं वेगानं वाढतील, उत्पादन होतील. तो ह्युमस कडधान्य जमा करतात. लिहा, आपण जी कडधान्य लावलेली आहेत किंवा लावणार आहात, जी कडधान्य आपण लावणार आहात जूनमध्येच लावायचे, जूनमध्ये लावायचे, जून जुलै. त्या कडधान्याचे परिपक्व पानं, त्या कडधान्याची सगळ्यात खालची परिपक्व पानं, मॅच्युअर्ड लोअर लीव्ज, पिवळी पडून वाळतात आणि गळून पडतात. पिवळी पडून गळतात, वाळतात आणि गळून पडतात. मुगाची वाळतात, हरभऱ्याची वाळतात, प्रत्येक कडधान्याची वाळतात, भुईमुगाची सुद्धा वाळतात. ही ईश्वरानं निर्माण केलेलं आच्छादन आहे. हे काय आहे? पानांचं. हे आपोआप तयार झालेलं पानांचं आच्छादन आहे. आपोआप तयार झालेलं पानांचं आच्छादन आहे. जीवामृत दिलं की ते कुसतं आणि ह्युमसची निर्मिती होते. लिहा. म्हणजे फळझाडांना आवश्यक असलेला ह्युमस सुरुवातीला घेतलेल्या कडधान्याच्या गळलेल्या पानांच्या कुजण्यातून निर्माण होतो. गळलेल्या पानांच्या कुजण्यातून निर्माण होतो. मुळ्या जमिनीमध्ये नत्र साठवतात. कडधान्याचं आयुष्य संपलं, कडधान्याचं आयुष्य संपलं, मुगाचं आयुष्य संपलं, वालाचं आयुष्य संपलं, झुडपी वाल, घेवड्याचं आयुष्य संपलं. शेंगा तोडून घ्यायच्या, शेंगा वाळलेल्या तोडायच्या.
सर किती महिन्यांचं?
हां, 2-2.5-3 महिन्यात, 2.5-3 महिन्यात समाप्त होतं. म्हणजे जूनमध्ये जर आपण लावणी केली तर सप्टेंबरमध्ये ते समाप्त होऊन जातं.
जास्त पावसाच्या ठिकाणी कधी लावायचं?
नाही, पाऊस निघून जातो ना.
जूनमध्ये पाऊस जास्त असतो ना?
असे ना, आपण काय केला, विटामध्ये फट ठेवलेले आहे आणि पाणी कुठे जाणार? बाहेर निघून जाणार. जमीन आहे का आपली मोठी चिकन, 4.5 इंचच आहे ना, पाणी निघून जाणार. ते काही जमीन चिकन असली चिवट, तिथं पाणी पकडून ठेवते. हां, पाणी निघून जात ना. उतार ठेवावा लागेल ना आपल्याला, उतार ठेवावा लागेल. उतार उतार असतोच ना, आपल्या छतावर उतार केलेला असतो नाही का. लिहा. 3 महिन्यामध्ये कडधान्याचा पीक निघून गेल्यानंतर त्याची कापणी करा, त्याची कापणी करा आणि फळझाड आणि कडधान्याच्या मध्ये जी जागा आहे 1.5 फुटाची है ना, फळझाडापासून 1.5 फुटावर पहिली वर घेतली ना, मग 1.5 फुटाची त्यामध्ये आच्छादन करा. कापलेल्या कडधान्याचं आच्छादन त्या 1.5 फुटामध्ये करून टाकायचं.
आच्छादन करा म्हणजे काय एक्झॅक्टली?
हा, ते कापून टाकायचं. आच्छादन म्हणजे कापून टाकायचं, ज्याला पुणेरी भाषेत मल्चिंग म्हणतात. आता कळलं, मल्चिंग म्हणल्यावर कळलं. म्हणजे जगात शुद्ध मराठी बोलणारे फक्त पुण्यात असतात, अर्ध इंग्रजी अर्ध इथं बसलेले सोडून. लिहा, मुळ्या उपटू नये, कडधान्याचे खुंट उपडू नये, तसे ठेवा, फक्त कापून टाकायचे. लक्षात आलं ना? खुंट उपडू नये. आणि त्यामुळे त्या ओळीत, कडधान्य लावलेल्या ओळीत ताबडतोब लिहा, कापणी झाल्यानंतर कडधान्य लावलेल्या ओळीत ताबडतोब किती चारी बाजूने ओळ आहे ते 1.5-1.5 फुटावर एका वाफ्यात वांग्याची रोपं लावा किंवा बी जागेवर टोका. एका वाफ्यामध्ये वांग 1.5-1.5 फुटावर, एका वाफ्यामध्ये टमाटर, एका वाफ्यामध्ये मिरची, खाडीची मिरची, ढोबळी मिरची, कलर कॅप्सिकम आणि तिखटाची मिरची. एका वाफ्यामध्ये गवार, एका वाफ्यामध्ये भेंडी, एका वाफ्यामध्ये झुडपी वाल रबीतला, ज्याला बीन्स म्हणतो आपण, राजमा. एका वाफ्यामध्ये गोबी, फुलकोबी, नंतर पानकोबी, ब्रोकोली. एका वाफेमध्ये एक एक फळभाजी, याप्रमाणे फळभाजीचं नियोजन करायचं. एक फळभाजी केली म्हणजे काय होते, तोडायला सोपं जाते, शोधावं लागत नाही. ठीक आहे ना? बिया काय लावायचं? बी लावायचं नाही तर रोपं लावणी करायची. लक्षात आलं? पुढे महिन्यात, सप्टेंबर महिन्यात ही कापणी झाल्यानंतर झालं. आता लिहा, मिलेटची कापणी झाल्यानंतर सप्टेंबरच्या शेवटी मिलेटची कापणी होते दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये. खुंट उपडू नका, मिलेटचे खुंट उपडू नका, जीवामृत द्या, पाणी द्या. मिलेटचे खुंट उपडू नका, जीवामृत द्या, पाणी द्या. नवीन फुटवा येतो आणि खोडवा घेता येतो. नवीन फुटवा येतो आणि मिलेटचा खोडवा घेता येतो. खोडवा म्हणता काय म्हणता? खोडवा, खोडवा घेता. म्हणजे बाजरा कापला की लगेच नवीन शूट येतात आहे ना, ज्वारीचे नवीन शूट येतात, रागीचे येतात, सगळेच येतात. मोनोकॉट असल्यामुळे आणि ग्रामीण फॅमिलीमधले असल्यामुळे त्यांना सतत खूट येत राहते है ना. आता लिहा, आपल्या छतावर काही वाफे ऊसासाठी रिझर्व ठेवा. ऊस आपल्या शेतावर काही वाफे ऊसासाठी आरक्षित ठेवा. खाण्याचा ऊस, कोणता ऊस सांगतो ना, काळा ना, हो काळा, हिरवा, लाल चालतो. खाण्या का लिहा. जीवामृतावर घेतलेला ऊसाचा रस, जीवामृतावर घेतलेल्या ऊसाचा रस हा संपूर्णपणे नैसर्गिक असल्यामुळे, रसायन फायटोकेमिकल्स असल्यामुळे तो रस घेतल्याने रक्त शर्करा वाढत नाही, ब्लड शुगर वाढत नाही. It is phytochemical, it is not synthetic sugar. जे सगळे रसायन टाकून, गंधक टाकून त्याला भयंकर स्थितीत आणतात. आमच्या लहानपणी आम्ही ऊस खात होतो, गावरानी ऊस. वरचा शिलका काढला नाही काढला, अख्खा शिलका निघत होता. आणि आपला घर अरे अप्रतिम अप्रतिम, गोड गोड मधुर. तो ऊस आपण लावणार आहोत आणि घरी खाणार. एक सिंगल फेजवर चालणारा ऊसाचा रस काढण्याची मशीन मिळते, ती आपल्या घरी बसवली की घरीच ऊसाचा रस आणि घरीच पिणं. द्या. या ऊसाच्या रसापासून शिरा बनवताना, हलवा बनवताना पाणी टाकायचं नाही, रसच टाकायचा. हलवा बनवताना शिरा, पाणी टाकायचं नाही, काय टाकायचा? रसच टाकायचा, अख्खा रस टाकायचा. चहामध्ये रसच टाकायचा, पाणी टाकायचं नाही. लाडू बनवताना रस, जिलेबी बनवताना रस, रसाच त्याचा उपयोग करायचा बस. These are the natural phytochemicals and that blood sugar is not deposited in the blood. रक्त शर्करा वाढत नाही, ब्लड शुगर वाढत नाही, धोका नाही. आणि त्यापासून घरी गूळ बनवायचा. काय बनवायचा? घरी नैसर्गिक गूळ बनवायचा. सोपी पद्धत आहे, सोपी पद्धत आहे. ज्याला लाडू बनवता येतात, कोणाला लाडू बनवता येतात? लाडवासाठी जी चाचणी पाहिजे ती माहीत असते, बस तीच चाचणी. आजकाल काही मुलींना लाडू बनवता येतात, पण ते इतके पक्के असतात की हातोड्याला सुद्धा फुटत नाहीत. इथं बसलेल्या सोडून नाही ना, नवीन सुना, सासूला माहीत आहे पण सुनाला माहीत नाही. मग ती काय करते, फोनवर आईला विचारते सतत, काय करू सांग, काय करू सांग. हे आजकालच्या पोरी अशा इथं बसलेल्या सोडून.
म्हणजे आपण काय केलं, शुगर is replace, आपण साखरेला काय केलं, काढून टाकलं, त्याच्याऐवजी काय ठेवलं, उसाचा रस. आता कळलं उसाच कासाठी? हां, घरी गुळ बनवायचा. काय नाही, कढई घ्यायची मस्तपैकी है ना, आणि याला खूप वेळ लागते, गॅसवर खूप वेळ लागते. जर आपण इंधन लावलं तर लवकर होते, लागेल ना वेळ, काय हरकत नाही. आणि रस टाकायचा, रस टाकायचा आणि त्यात थोडी चुना टाकायचा. काय टाकायचा? चुना. आणि भेंडीचं रस टाकायचा, थोडा भेंडीचा रस, भेंडीच्या पाल्याचा. नाही भेटला तर काय हरकत नाही, काही टाकत नाही, थोडं तूप टाकायचं. आणि मग उबलता उबलता त्याला काय करायचं, सतत घुमवायचं सराट्याने. मग काय ते मळी येते, येते ना काळी काळी, ते मळी काढून टाकायची झाल्याने, झाला असतो घरी आपल्या. आणि सतत घोळत राहायचं. घोळत आल्यानंतर बुडबुडे येतात, खूप बुडबुडे येतात. आणि जेव्हा बुडबुडे येणं थांबलं समजा चाचणी तयार झाली. आणि मग फिरवत राहायचं. आणि थोडा हाफ म्हणजे अर्धा वेळ चाचणी तयार झाली, आता गुळ बनतो आहे आपोआप. मग ते चाचणी बाहेर काढायची, थंड होऊ द्यायची. आणि त्या पेल्यामध्ये एक ओला कापड आतून लावायचा आहे ना, ओला, त्यामध्ये चाचणी भरायची, म्हणजे पटकन ते उपडता येते. आणि गुळ अतिशय साधी पद्धत आहे. घरी सुद्धा गुळच खा, साखर खाऊ. ठीक आहे. म्हणजे आपल्या वाफेमध्ये काही वाफे कशासाठी करायची आपल्याला? ऊसाची द्या. एका डोळ्याचा ऊसाची कांडी लावायची, एका डोळ्याची ऊसाची कांडी लावायची, एक डोळा, दोन डोळे नाही. ते सगळे पत्ते आपण आता यूट्यूब आपल्या याच्यावर ग्रुपमध्ये आपण सगळे सर्क्युलेट करणार आहोत. कोणाकोण आपल्याला काय मिळेल सगळं आपल्याला तुम्हाला मिळेल, काही हरकत नाही, काय काळजी करू नका. तुमची काळजी आम्हाला घ्या, तुमची काळजी आम्हाला घ्या, आणि आमची काळजी तुम्ही घेऊ नका, घेऊ नका, कारण तुमची फसवणूक होईल. आम्ही 24 तास काम करतो, तुम्ही थोडी करणार. तर हे झालं आता आपली व्यवस्था आहे ना. आता द्या.